माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. मातरम. जय.
भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
हर हर. आज अ, रामटेकच्या या पावन नगरीमध्ये भगवान प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये आज पस्तीस हजाराच्या वर आपल्या सर्वांच्या जनतेच्या साक्षीने हा रामोत्सव होतोय, रामटेकचा सांस्कृतिक कार्यक्रम होतोय. मला आशिष जयस्वालजींचे एकदा जोरात टाळ्या वाजून, एकदा जोरात टाळ्या वाजून आशिष जयस्वालांचे, आमचे राज्याचे अर्थ राज्यमंत्री आणि सहा खात्याचे राज्यमंत्री, खरं तर या महाराष्ट्राच्या विकासाचा अत्यंत महत्वाचा रोल मॉडेल जे मंत्रालयात बसून तयार करणार आहे आणि चौदा कोटी जनतेला या महाराष्ट्राच्या सरकारमधनं देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे पारदर्शी सरकार आणि गतिशील सरकारमधले अत्यंत महत्वाचे मंत्री म्हणून जे काम करणार आहे ते रामटेकचे सुपुत्र आशिष जयस्वालजी यांच्याकरता जोरदार एकदा पुन्हा टाळ्या वाजून आपण स्वागत करावं. मी तुम्हाला नतमस्तक होतो. मी तुमचे खूप खूप आभार मानतो की माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, नितीन गडकरीजी, आमच्या सर्वांचं, मी स्वतः या रामटेकच्या भूमीमध्ये आलो आणि महायुतीला मत मागितलं आणि तुम्हाला विनंती केली होती की महायुतीला मत देणं म्हणजे रामटेकच्या पर्यटन उत्सवाला मत देणं, महायुतीला मत देणं म्हणजे या भागाच्या विकासाला मत देणं, महायुतीला मत देणं म्हणजे आशिष जयस्वालाचं मत हे खऱ्या अर्थाने आपल्या भागाच्या विकासाचं मत राहणार आहे. आणि मला अभिमान आहे, पन्नास वर्षात जेवढे कामं झाले नाही तेवढे कामं आशिष जयस्वालजी पुढच्या पाच वर्षामध्ये या विधानसभेत करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. खरं तर एक विकासाचा चेहरा हे आशिष जयस्वालजी आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेल, तुमचं मत आणि तुमच्या मताचं कर्ज हे आशिष जयस्वालांनी कर्ज म्हणून घेतलेलं आहे. पुढचे पाच वर्ष हा तर कार्यक्रम होणारच आहे. प्रत्येक वर्षी जोपर्यंत आशिष जयस्वालांचा संकल्प आहे, की त्यांनी संकल्प घेतलाय की जोपर्यंत त्यांचं जीवन आहे तोपर्यंत हा पर्यटन महोत्सव साजरा होणार आहे. त्यांनी हा संकल्प केला आहे. केवळ पाच वर्षात नाही, त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं आहे. आणि समर्पित जीवन असं असतं की त्यांच्या जीवनातनं त्यांनी सांगितलं आहे, मी माझ्या रामटेकच्या भूमीकरता काम करणार आहे. अनेक लोकांनी निंदा नालस्ती केली, अनेक लोकांनी पारिवारिक प्रश्न निर्माण केले, अनेक लोकांनी त्या ठिकाणी आशिष जयस्वालावर टीका टिप्पणी केली, पण तुमच्यासारख्या मायबाप जनतेने आमच्या मित्राला प्रचंड बहुमताने निवडून दिलं. आणि म्हणून आज या ठिकाणी हा आमचा खंदा समर्थक आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा इतके लाडके आहेत की शेवटी देवेंद्रजींनी देवेंद्रजी आणि एकनाथजींनी आशिष जयस्वालांना ज्या ठिकाणी देवेंद्रजी पालकमंत्री आहे अशा गडचिरोली सारख्या गरीब माणसाच्या नक्षलवादी जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी काम करण्याकरता त्यांना सहपालकमंत्री म्हणून नियुक्त केलं. खऱ्या अर्थाने आमच्याकरता आनंदाची बाब आहे. गडचिरोलीचं सहपालकमंत्री पद होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. जेवढा नागपूर जिल्हा महत्वाचा आहे तेवढा गडचिरोली जिल्हा महत्वाचा आहे. आणि देवेंद्रजी पूर्ण वेळ मुख्यमंत्री पद सांभाळणार आहे, त्यामुळं त्यांना पूर्ण पालकमंत्री म्हणून पद सांभाळायचं आहे. खरं तर आदिवासी नक्सलाइट भागामध्ये विकासाच्या योजना आणायच्या आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगेल की पुढचा काळही आपण असाच ठेवा, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद द्या. मलाही तुम्ही आशीर्वाद दिला, कामठी मौदा कुदामेंढीच्या जनतेने आशीर्वाद दिला. आज राज्याचा महसूल मंत्री आणि पालकमंत्री म्हणून आपल्यासमोर काम करतो आहे. तुम्ही आपले आशीर्वाद माझ्यावर आशिष जयस्वाल असेच कायम ठेवा. आम्ही तुमचे जे मतं घेतले आहे पाच वर्ष इमानदारीने तुमची सेवा करू. आम्ही तुम्हाला वचन दिलं आहे, आम्ही जो वचननामा दिला आहे तो आम्ही पूर्ण करू आणि सर्व आपल्या जनतेच्या सेवेकरता आम्ही राहू. मी पुन्हा एकदा आशिष जयस्वालांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आश्वस्त करतो रामटेकच्या जनतेला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, मी स्वतः आशिष जयस्वालचे भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी इमानदारीने उभे राहू आणि आपल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता काम करू. मी उदित नारायण जी, सही बात है कि हम आपके बहुत बड़े फैन हैं और बनता अभी तो मैं भी आ गया तो दो गाने मेरे से बनते, मुझसे भी आपको दो गाने सुनने हैं. मैं जब आया तो नीचे बैठ गया इसलिए कि आपको सुनना था, अब दो गाने मुझे भी सुनना है. तो आप निश्चित रूप से भैया आप सबका, भाभी आप सबका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. आप लोग रामटेक की भूमि पर आए और हर साल आते रहिए. हर साल बुलाना है ना उदित जी को, हर साल बुलाना है कि नहीं बुलाना है? जरा हाथ ऊपर करके बताइए. देखो भैया आदित्य जी, उदित जी, मैं आपका बहुत बहुत धन्यवाद व्यक्त करता हूं कि आपने जिस प्रकार से रामटेक को, रामटेक का प्यार लिया है, ये रामटेक की जनता का प्यार लंबी आयु देता है. आपको सौ साल की उम्र लगे, आपका जीवन मंगलमय रहे, ये भगवान प्रभु रामचंद्र से मैं आपको प्रार्थना करता हूं, आपके परिवार के लिए प्रार्थना करता हूं और आपको बहुत बहुत बधाई देता हूं. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब.
एक अ, महत्वपूर्ण घोषणा है. आज ताल से ताल मिला हो गया और कल होने वाला है तू रमता जोगी है है है. एक मिनट. और कल सुखविंदर सिंह के साथ में रामटेक में आ रहे हैं फिल्म अभिनेता सोनू सूद. सोनू सूद मेरे कॉलेज के दोस्त है और.